तुमचे वनरक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, वनरक्षकला तुम्ही जरी ग्राउंडला जात असाल तर मित्रांनो तुम्हाला हे वचनपत्र लागणार आहे तिथं. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, वनरक्षक पदाच्या उमेदवारांनी धाव चाचणीच्या द्यावयाचे वचनपत्र बघा. vanrashak bharti 2023 मी इथं तुमचं नाव वगैरे टाकायचं आहे. ठीक आहे, वचनपत्र लिहून देतो की vanrashak bharti 2023मध्ये मी उमेदवार म्हणून आवेदनपत्र दाखल केले आहे. उपरोक्त भरती प्रक्रियेचा भाग म्हणून मी शारीरिक क्षमता धाव चाचणीमध्ये 5 किमी पुरुष उमेदवारास 30 मिनिटात, 3 किलोमीटर स्त्रियांना 25 मिनिटात पूर्ण करण्याच्या धाव चाचणीमध्ये स्वेच्छेने सहभागी होत आहे. सदरहू चाचणी मी करता मी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे. उपरोक्त चाचणी क्षमता ही दरम्यान माझी शारीरिक कोणत्याही प्रकारची हानी झाल्यास या शासन जबाबदार राहणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो हे वचनपत्र तुम्हाला तिथं भरून घ्यायचं आहे, तुमची इथं स्वाक्षरी लागणार आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो पुढे बघा, आता पुढे अजून एक पत्र आहे. पुढे बघा, वनरक्षक भरतीसाठी प्रतिज्ञापत्र आहे लहान कुटुंबाचं तुमचं. ठीक आहे, हे जे 3 पत्र मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही नक्की घेऊन जा, नाही ते तुम्हाला अपात्र करण्यात येतील. बघा, भरपूर विद्यार्थ्यांना 112, 116, 118 असे मार्क होते, तरी पण त्यांना अपात्र करण्यात आले, कारण त्यांच्याकडे एक पण पत्र मिस असलं तर तुम्हाला डायरेक्ट अपात्र करण्यात येईल. तर बघा, लहान कुटुंब प्रमाणपत्र इथं बघू शकता, प्रतिज्ञापत्र, श्रीमती इथं तुमचं नाव वगैरे येणार आहे. ठीक आहे, तिथं इतकी इतकी संख्या आहे, तुमचे मुलं वगैरे असतील ते. ठीक आहे, आणि बघा त्यापैकी 28/3/2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या इथं बघू शकता, इथं तुम्हाला भरायची आहे. आणि यात जन्मदिनांक करावा. ठीक आहे, हयात असलेल्या मुलांची 2पेक्षा अधिक असेल तर 28/3/2005 या तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे या पदांसाठी मी अपात्र ठरण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे. बघा, इथं पण माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, हा फॉर्मॅट तुमचा तुम्ही व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. पुढे बघा, अजून वनरक्षक भरतीमध्ये बघा शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला तिथं लागणार आहे. ठीक आहे, उमेदवाराचा क्रमांक वगैरे, अर्जदाराचे संपूर्ण नाव, फोटो वगैरे इथं फोटो लावायचा आहे. वनरक्षक गट क साठी आहे. ठीक आहे, धाव चाचणीसाठी उमेदवार हे धाव चाचणी शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र इथं, ठीक आहे, असं दावायचं आहे. तर संपूर्ण हे तुम्ही वैद्यकीय अधिकारी जे आहे सिव्हिल हॉस्पिटलचे त्यांच्या तुम्ही तिथं सही शिक्का व्यवस्थित घेऊन जा. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. गट क असो, वनरक्षक भरती असो, सर्वांसाठी एकच प्रोसेस आहे, त्यामुळे सर्वांनी हे डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या. आणि तुम्ही आताच आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन असाल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.